छावा चित्रपट अतिशय सुंदर, अतिशय भावनिक असा हा चित्रपट आहे. chatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हा चित्रपट मांडलेला आहे. हा चित्रपट पाचशे कोटी पार झालेला आहे. दोन हजार पंचवीस मधला सर्वात जास्त कमाई करणारा हा चित्रपट ठरलेला आहे. त्यामुळे अतिशय सुंदर आणि अतिशय भावनिक हा चित्रपट आहे. तुम्ही अजूनसुद्धा पाहिला नसेल तर नक्की एकदा बघा. अजूनसुद्धा हा चित्रपट अजूनसुद्धा हा चित्रपट सिनेमागृहात लागलेला आहे. त्यामुळे तुम्ही नक्की हा चित्रपट सिनेमागृहामध्ये पाहू शकता. तर बातमी आहे मध्य प्रदेशमधील मध्य प्रदेशमधील असिरपूर या गावातील. असिरपूर हे गाव आहे. तिथे अनेक शेतामध्ये अचानक हजारो लोक हजारो लोक पोहोचली आणि खोदकाम करू लागली. विविध अवजारं घेऊन तिथे गेली होती. कोणी कुल्हाडी, कोणी फावडं हे घेऊन तिथे गेली. हजारो लोक गेली आणि खोदकाम करायला लागली. अनेक शेतामध्ये खोदकाम करावं लागली. त्याचं झालं असं की ह्या असिरपूर गावामध्ये मुघलकालीन सिक्के, सोन्याचे सिक्के किंवा सोन्याचा खजिना हा मिळतोय ही बातमी पसरली आणि रात्रीतच हजारो लोक तिथे पोहोचली आणि अनेक शेतामध्ये खोदकाम करू लागली. हा व्हिडिओ फार व्हायरल झाला आणि त्यानंतर हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तिथे त्या घटनास्थळी पोलीस पोहोचली आणि ती सकाळी, कारण हे संपूर्ण खोदकाम हे रात्री करण्यात आलेलं होतं, सकाळी ना खजिना मिळाला ना ती लोकं मिळाली. आता मिळालेल्या माहितीनुसार असं सांगितलं जात आहे की हे जे बहुतांश लोक आहेत जे खोदकाम करत होते त्यापैकी बहुतांश लोकांनी छावा हा चित्रपट पाहून तिथे गेलेले आहे. छावा हा चित्रपट पाहिला आणि खोदकाम तिथे करायला गेले. छावा या चित्रपटात छावा या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी बुरहानपूरला केलेल्या स्वारीचा सीन दाखवण्यात आलेला आहे. आता छावा चित्रपटाची जशी चर्चा वाढली, छावा या चित्रपटाची जशी चर्चा वाढली तशीच बुरहानपूरमधील खजिना याची सुद्धा चर्चा जास्त प्रमाणात होऊ लागली आणि त्यामुळेच हजारो लोक त्या गावामध्ये पोहोचली आणि तिथं खजिना बघू लागली, तिथं शोधू लागली, खोदकाम करू लागली. स्थानिक लोकांनी स्थानिक लोकांनी माध्यमांना माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार या भागात या भागात सोन्याची नाणी सापडतात, चांदीची नाणी सापडतात किंवा खजिना सापडतो अशी चर्चा अनेकदा होती, अनेकदा झाली सुद्धा आहे. उर्दू आणि अरबीमध्ये लिखाण केलेली उर्दू आणि अरबीमध्ये लिखाण केलेली पितळी नाणी इथं सापडतात अशी चर्चा नेहमी होते आणि ही चर्चा परत झाली. छावा चित्रपट पाहून अनेक लोक तिथं आली, खोदकाम करू लागली, हजारो लोक खोदकाम करू लागली. कोणी लाईट घेऊन, कोणी कुऱ्हाडी, कोणी फावडं घेऊन तिथे पोहोचली आणि अनेक शेतामध्ये तिथं खोदकाम करू लागली. आता कोणाला नाणं मिळालं आहे, कोणाला खजिना मिळाला आहे की नाही याची चर्चा होती. आता इथे पोलीस प्रशासनाने दखल घेतलेली आहे, खोदकाम थांबलेलं आहे. आता सकाळीच त्यांनी दखल घेतली होती आणि खोदकाम थांबलेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर बुरहानपूरला जुना इतिहास नक्कीच आहे. बुरहानपूरला जुना इतिहास भरपूर आहे. इथे नाणी सापडू शकतात. ग्रामस्थांना नाणी जर खरंच सापडत असतील, त्यांना जर खरंच नाणी सापडत असतील तर प्रशासनानं नाणी शोधून काढावी, आणि त्यांनी नाणी शोधून काढावी, प्रशासनानं नाणी शोधून काढावी आणि ही नाणी किती जुनी आहे याचा तपास देखील करता येईल. त्यामुळं ही नाणी किती जुनी आहे, काय इतिहास आहे याचा तपास देखील करता येईल, असं बऱ्याच असं बऱ्याच इतिहासकारांचं म्हणणं आहे. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.